मठाजवळ आलेली आहे मी आता. अर्णवला घेऊन घरी जाणार आणि दोन वाजता परत निघणार अन्वीला घेऊन. अर्णव, हम्म बघू दे, नीट लाव, नीट लाव. हे तर लय पोपट बोलायला लागले, हे पोपट बोलायला.
हो. अनु दीदी शाळेच्या बोल.
अनु, तुझं नाव सांग पूर्ण.
आई, आवाज येतोय?
बोल. अन्वी.
हो, हे गॅसचा आवाज आला, टीव्हीचा आवाज येतोय.
आई तरी पण बघते,
गॅस लिकेज आहे.
माहिती आहे
तरी पण लावतोय.
हं.
मला एक प्रोग्राम बघायचा असतो, त्यामुळे लावत, नाही तर मी नाही लावत.
चाचले पप्पा, अन्वी अमोल चाचले.
अन्वी अमोल सापले बोल.
आई बंद कर
हा, बोल.
गॅसचा आवाज येतोय, उडायचा.
दिवीजी दे.
फोटो तो.
हा,
आई ना
ओके,
डिव्हिजन.
माझ्या ती बोलता कुठे जाते?
बाय तृषा. अनु बाय कर.
काय कर स्कूलला जा. अन्वी स्कूलला.
तिथं रेनकोट आण ना, घरी बाहेरच लावलेलं आहे. जा आता मला गेट जवळ आणून दे.
त्याचा रेनकोट बघते मी.
ओके अन्वी रेड्डी या.
ए, जे बी बोलत नको, खाट्यावर सरळ ठेव आणि ये.
हम्म.
जास्त हे नकरेन बोलून देऊ नकोस.
तर आता आली, उभे उभे खाल्लं पटकन आणि आता अन्वीला घेऊन चालले. ए पडू नको. <laughs> कोण? ओमकार. हा, गाडी लावली तेव्हा आला हार्दिक.
हम्म,
हार्दिक कुठे? हा हा, हे बघ,
हवा रे हवा.
वारा आला ना, हवा आली.
हे पण उरलं हे माझं फोटो उरला ते माझ.
फोटो उडला तुझा. तू खाली फिरते तेव्हा सगळे खाली चालतायत ना.
नाही.
आता एक तास तरी सगळे इथे बाहेर बसून राहतील. स्कूलच्या आतमध्ये एंट्री नाही आहे बसायला वगैरे, त्याच्यामुळे सगळे बहुतेक गाड्या घेऊन आलेले पॅरेंट्स जाऊन जातात, पण लांब राहणारे पॅरेंट्स आहेत ना ते सगळे असे इथे बसून राहतात, काही जण उभे राहतात. गेला अर्धा तास तरी मी इथे उभीच आहे. कंटिन्यू उभे राहून ना तहान लागली आणि नेमकी मी पाण्याची बॉटल नाही आणलेली टाकून. हां, इथे आहेत जवळपास तशी दुकानं. जरा जाते काहीतरी कोल्ड्रिंक वगैरे पिते, कारण एकदा सीट पकडली ना तर कोण स्कूल सुटल्याशिवाय उठतच नाही. पाऊस तर नाही आहे आणि ऊन पण नाही आहे, क्लायमेट जरा वेगळंच आहे. सव्वा तीन झाले, पंधरा मिनटं आहेत अजून. इथे मेडिकल आहे, तिकडे येऊन बसली. मग पाण्याची बॉटल घ्यायला आलेली, आता वेळ घालावाच लागेल. समोर छानपैकी टपरीवरचा चहा पिया असं वाटतंय, पण हा पाऊस पण नेमका भरलेला आहे, वारा खूप छान सुटलाय आणि त्यात बघेल, विचार करेल आणि चहा पिऊन घेईल आधी. अजून पंधरा मिनटं आहेत माझ्याकडे. इकडे तिकडे फिरून आता फक्त दहा मिनटं उरले आहेत, तर चालले मी शाळेजवळ. हां, इकडून तिकडून फिरून ना एक तास बरोबर घालवलाय. आता चला.
अनु ये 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 ये, एक मिनिट एक मिनिट ये अनु अनु ये. कोंगाडी रडली तू.
तो काका.
ते काका नाही, पुढे काका आहेत उभे ते.
नाही नाही.
हा नाही काय चॉकलेट का खातात विचारते. ये इकडे ये. पुढे हो थांबा ना. आता मी नाही जाणार पुढे, तर डॉगी येतो तिथे. चल हाच घे, चांगला आहे बा, चांगला आहे. हा चल ये, थोड्या वेळ येऊया आपण घ्यायला. ये चल आधी चल, मला अर्णवला ट्युशनला न्यायचंय परत. चल आहेत ना, दोन आहेत ना. हबा हबा हबा,
मम्मा मी आली.
पळू नको, डॉगी येतो इथे. अन्वीने बरोबर पावणे पाच केलेत मला घरी यायला, एक तास लावलाय चालत येईपर्यंत. ए बाबू, रस्त्याने जे येईल ना ते उचलत येते मूर्ख. असं नाही उचलायचं अनु, पाऊस पडायच्या आधी चल, मला अर्णवला सोडायचंय. किती नाटकं ती, चल कित नीट. ते बघ गाडी आली. हा
बोलली.
हम्म हम्म. इथे ना अन्वीने डान्स केलेला आहे, तेरी बातों ने ऐसा उलझा दिया असं काहीतरी समथिंग गाणं आहे, जे नेमकं मी टी व्हीवर लावलेलं आणि ती स्टेप करत होते. आणि नेमकं नाही इथे सहा वाजायला आलेले, मला लेट होत होतं अन अर्णवला सोडायला जायला क्लासला. तर तिला म्हटलं तुला टी व्ही लावून देते, मी अर्णव दादाला सोडून येते क्लासला. तर त्या गाण्याला ना कॉपीराईट आलं मला, त्याच्यामुळे मी तो साऊंड काढून टाकलेला आहे. आणि ते गाणं आहे तेरी बातों ने ऐसा उलझा दिया, बैठे ही बैठे मैंने दिल खो खो दिया, असं काहीतरी समथिंग गाणं आहे ते. तर मॅडम डान्स करतायत, मी आता निघाली अर्णवला सोडायला. ती आता बोलली मी बसते मम्मी तू जा.
बारीक बारीक पाऊस चालू झाला आहे. पाच पाच झालेले आहेत. अर्णवला चालले ट्युशनला सोडायला. अन्वीला बसवलं टी व्ही लावून आणि मी आता ह्याला सोडून परत येईल, कारण आठ वाजता सुटेल आज ट्युशन, पाच ते आठ आहे. अमोलला नऊ वाजतात, त्याच्यामुळे रोज ते घेऊन येतात. आज लवकर सुटेल मग मी जाईल आणायला. बारीक चालू झाला आहे पाऊस. तर अर्णवला ना क्लासला सोडली, तिथेच बाजूला एक शॉप आहे भाजीचं, व्हेजिटेबल. तर मी तिथून वांगी घेतलेली, कारण गावावरून आल्यापासून वांगी बनवलेली नव्हती, म्हणून तर वांग्याचं भरीत करायचं आहे, पण हिरव्या कलरचं बनवायचं आहे, ग्रीन. त्याच्यासाठी ना कोथिंबीर थोडं जास्त लागणार होता, अद्रक लसूण थोडीशी घेतलेली आहे, मिरच्या चवीनुसार घेतल्या, थोडंसं धने घेतलेत आणि फक्त थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, जे छान भाजलं आणि हे बघ असं पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते. ते इथे तेल गरम करून घेईल आता. जास्त काही करायचं नाही आहे, साधी सोपी पद्धत आहे. हे नेहमी आपण वाटपातलं बनवतो किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे वांगी वांग्याची भाजी बनवतो, तर ही नक्की बघ करून पहा, ही जरा नवीन पद्धतच आहे. तर तेल गरम झाले का झालं की त्याच्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत मोहरी. मोहरी ना छान अशी तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकून घ्यायचं आपण. जिरंही छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आणि खूप सारा असा कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि आता हे एकत्र हलवून घेऊया. तर मा वाटपामध्ये ना लक्षात ठेवा, आपण लसूण टाकलेली आहे, त्याच्यामुळे आपण फोडणीला टाकलेली नाही आहे आणि कांदा वाटपाला नाही आहे म्हणून कांदा तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची, सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि मगाशी आपण जो वाटप काढलेला ना तो वाटप आता ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. ह्याच्यामुळे भाजीला हिरवा कलर येणार. हे पहा, आता छान असं हलवून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुमच्यावर आहे, कारण आपण मसाला ॲड करणार नाही आहोत म्हणून लवंगी मिरची मी पाच किंवा सहा घेतलेली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. वांगी कवळी असतील ना तर शिजायला वेळ लागत नाही. शेंगदाणे टाकून घेतले आहे. शेंगदाणे मी भाजून कूट करून ठेवलेला ना तर ते टाकून घेतलेलं आहे.
तर वांगी मी अशी कट करून घेतलेली आहेत, देठ काढलेलं नाही, पण देठला जे काटे होते ना ते काढून घेतलेले आहेत. आणि हे पहा, देठामध्येच मेन चव असते, त्याच्यामुळे मी देठ ठेवलेले आहेत. ह्याच्या आधीच्याही मी दोन तीन प्रकारचे व्हिडिओ टाकलेले आहेत वांग्याच्या, ही जरा वेगळी आहे. तर थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे आता आणि परत ते एकजीव करून घ्यायचं. म्हणजे वांग्याच्या आतमध्ये ना मीठ, मसाला, तिखटपणा वगैरे व्यवस्थित जाण्यासाठी व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे पहा प्रॉपर असं, आणि साधारण दहा मिनटं तरी वाफेवर ठेवायचं आहे आणि दहा मिनिटांनी आपली भाजी रेडी होणार आहे. तर ही भाजी तयार झालेली आहे आता. तर ह्याच्याबरोबर भाकरी असेल तर आणि चपातीही चालते, भाकरी असेल तर अतिउत्तम. तर ऑलमोस्ट वांगं शिजलेलं आहे, वांगी जरा कवळी होती छानपैकी म्हणून. तर व्हिडिओ इथेच थांबवते. वांगं शिजलेलं आहे छानपैकी. तर चला बाय. रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आठ वाजलेले आहेत, जेवण केलेलं आहे पूर्ण. आज आहे वांग्याचं भरीत. आला वाटतं बंटी. अर्णवचे हेअर कटिंग करायचे, पटकन जाऊन. आठ वाजता सुटणार होता, त्याच्यामुळे छत्री विसरली मी घरात घाई घाईत निघून.
हा, काय बनवलं भाजी बोल?
भाजी वांग
वांग अजून.
वांग केले, मटकीची भाजी, मटकीची उसळ केली आहे, चपाती. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण घरी आल्यावर ही कामं आटोपायची होती. अन्वीने अख्ख्या घरभर मसाला करून ठेवलेला होता. So bye.